आज आपण ही अळूची गोळा भाजी बघणार आहोत. अळू हे खूप तब्येतीसाठी चांगलं असतं आणि ही गोळा भाजी म्हणजे एक पालेभाजीचा प्रकार आहे, तर तो आज आपण बघूया. हे असं अळूचं पान असतं, त्यातलं हे असं आपण पान काढून घ्यायचं आणि हे जे देठ असतं ते पण असं सोलून घ्यायचं. आधी ते आपण कापून घेऊया आणि त्याला अशी ही असतात ते काढून घेऊया, दोर असतात. अशा प्रकारे हे पूर्ण सोलून घ्यायचं. याला अळूची देठी असं म्हणतात. आता चिरताना ही 1 2 3 पानं अशी अळूची घ्यायची एकावर एक, त्याच्यामध्ये ही सोललेली अळूची देठी ठेवायची, त्याची अशी घट्ट गुंडाळी करायची आणि मग छान आपण अशी बारीक चिरून घ्यायची. अर्धी गुंडाळी आपण अशी बाजूला करून ठेवायची आणि अशी एकदम बारीक चिरायची. तुम्हाला हे असं एकत्र देठी आणि पान नाही चिरायला जमलं तर तुम्ही देठी बारीक चिरू शकता आणि पानं एकत्र घेऊन बारीक चिरू शकता. हे आपलं असं सगळं बारीक असं आपलं अळू चिरून झालेलं आहे. आता ह्याच्यासाठी आपण हे थोडेसे 2-3 चमचे तांदूळ, 4 चमचे तूर डाळ अशी जरा मिक्सरला थोडी बारीक करून घेतले आणि आता हे आपण शिजवून घेऊया. याच्यासाठी याच्यात पाणी घालूया, किंचित हळद घालूया आणि कुकरला लावून घेऊया. आपण ही आता कुकरमध्ये लावून याच्या 3 शिट्या करून घेऊया. आता आपलं ते डाळ आणि तांदूळ शिजेपर्यंत आपण दुसरीकडे हे अळूही शिजवून घेऊया. त्यासाठी तुम्ही एका पातेल्यात किंवा तुमच्याकडे दुसरा कुकर असेल तर कुकरमध्येही हे शिजवून घेऊ शकता. हे अळू याच्यात घातलंय. आता ह्या अळूला आपल्या खाज असते म्हणून त्यामध्ये ही 5 ते 6 आमसुलं शिजताना टाकायची. शिजवून झालं की ती काढून टाकायची, म्हणजे आंबट होत नाही. आता यामध्येच किंचित हळद घालून घेऊया.
आणि याच्यावर थोडंसंच एक वाटीभर पाणी घालायचं, जास्त नाही घालायचं, कारण आपल्याला ते सुकं अळू करायचं आहे ना. आणि आता हे आपण 3 ते 4 शिट्ट्या करून शिजवून घेऊया. ही डाळ आणि तांदूळ शिजवून घेतलेले 3 शिट्ट्यामध्ये हे शिजलेत. हे बघा, छान असे शिजलेत, एकदम मऊ. आता हे जरा स्मॅश एकत्र करून घेऊया. असं अळू शिजवून घेतलेलं होतं ते बघूया आपण. त्याच्याही आपण 4 शिट्ट्या करून घेतले. हे बघा, हेही छान शिजले. आता ह्याच्यात ही जी आमसुलं आपण घातलेत 5-6, ती काढून टाकूया, म्हणजे आंबट होणार नाहीत. ही बाजूला काढून ठेवूया. हे बघा, हे असं छान शिजलंय, आतमध्ये पाणीही राहिलं नाहीये. आता आपण हे थोडं स्मॅशरच्या साहाय्याने एकदम बारीक घोटून घेऊया. आणि हे घोटताना एक गोष्ट करायची, याच्यात एकच चमचा, जास्त नाही, आपण चण्याच्या डाळीचं पीठ म्हणजे बेसन घालून घोटूया, म्हणजे ते मिळून येईल. हे बघा, असं छान आपलं मिळून आलं आहे. आता यामध्येच आपण हे डाळ तांदूळ घेतले होते शिजवून, तेही मिक्स करूया. आता आपण एक भांडं गॅस पेटवून त्यावर ठेवलं आहे. आपलं थोडं भांडं गरम झालं की तेल घालूया. याला जरा तेल जास्तच घालायचं असतं. आपलं तेल तापलंय, यामध्ये ही मोहरी घालायची, हिंग घालूया, किंचित हळद घालायची, कारण हळद आपण शिजवताना पण घातली आहे. आणि ह्यामध्ये 4 दाणे मेथीचेही घालायचे, म्हणजे मेथीचा खमंग असा स्वाद येतो त्याला. आणि ह्यामध्ये आपण हे डाळ, तांदूळ, अळू हे सगळं स्मॅश केलंय ते घालून घ्यायचं. हे बघा, हे असं छान एकत्र करून घ्यायचं, फोडणी लावून.
आता यामध्ये आपण तिखट घालूया आपल्या आवडीनुसार, कमी जास्त. अळू शिजवताना तुम्ही ओल्या मिरच्याही घालू शकता, मग ही तिखट घालावं लागणार नाही, आपल्या आवडीप्रमाणे काय ते घालायचं. तिखट घातलंय, एक चमचा 1.5 चमचा आपण याच्यात मीठ घालून घेऊया. किंचितसा अर्धा चमचा आपण हा गोडा मसाला आपला घालून घ्यायचा आणि थोडासा गूळ घालून घ्यायचा. आता हे सगळं छान एकजीव होईपर्यंत याला एक कड काढून घेऊया आपण, वाफ देऊया. आता आपली ही अळूची गोळा भाजी अशी छान तयार झाली आहे. आता आपण याच्यासाठी एक आणखी काम करूया. एका साईडला थोडंसं तेल नुसतं गरम करूया आणि ह्यामध्ये भरपूर साऱ्या लसणी सोलून तळून त्याच्यावर खमंग ओतूया. बघा आपल्या ह्या लसणी छान अशा लाल खमंग खरपूस झाल्या. ह्या ह्याच्यावर ओतूया की ह्याची लज्जत आणखी वाढेल. आता हे भाकरी बरोबर आपलं अळूची सुकी भाजी तयार आहे.